ULHASNAGAR महानगरपालिकेच्या हद्दीत अनधिकृत बांधकाम संदर्भात समाजसेवक मानकर यांनी वारंवार पत्रव्यवहार करून देखील अनधिकृत बांधकामांवर संबंधित अधिकारी कारवाई करत नसल्यामुळे मानकर यांनी अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्या दालनात विष प्राशन केल्याची घटना घडली होती. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांचे निलंबन करण्याची मागणी केली आहे. जर लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांचे निलंबन झाले नाही तर उल्हासनगर महानगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
पॅनल क्रमांक सात, प्रभाग क्रमांक दोन ह्या ठिकाणी मीही एका अनधिकृत बांधकामावर अर्ज केलेला होता आणि पाच अर्ज केले. बावीस फेब्रुवारीपासून अर्जाचा माझा पाठपुरावा चालू आहे, पण तरी देखील महानगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत, गवस साहेब, मनीष हिवरे, गणेश शिंपी यांना देखील मी वारंवार तक्रार केली, परंतु त्यांनी एकच त्यांना नोटीस पाठवली. नोटीस पाठवल्याच्या नंतरही त्या अनधिकृतवर बांधकाम बांधकामावर अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. आणि मी ज्या वेळेला त्यांना बोलायला गेलो त्यांची हीच भाषा आहे की आम्ही काही करणार नाही, आता झालं गेलेलं आहे, आम्ही त्याच्यावर कारवाई करणार नाही. परंतु हे आपले मानकर साहेब यांची जशी स्थिती आहे आज, त्यांना बांधकामाविरोधात त्यांनी अर्ज दाखल केले होते, परंतु त्यांना विष प्रशासन करण्याची गरज पडली. तसेच हे सगळे पदाधिकारी हे आमच्यासारख्याला सुद्धा मानसिक त्रास देतात. मला असं वाटतं कुठे मला सुद्धा हे मानसिक त्रास देऊन असं विष प्रशासनाची गरज पडेल असे असं मला वाटतं. तरी परंतु आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं अगर यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली तर आंदोलन करण्याचा आमचा इशारा आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये पालिकेचा अनधिकृत बांधकाम विभाग हा निष्क्रिय आणि निष्फळ ठरलेला आहे. अतिरिक्त आयुक्त गवस साहेब आणि संबंधित प्रभाग अधिकारी मनीष हिवरे हे या सर्व घटनेला सर्वस्वी जबाबदार आहेत. अनधिकृत बांधकामं सुरू असताना, त्याची माहिती असताना देखील मनीष हिवरे हे कारवाई करत नाहीत. त्यांच्याकडे तीन विभागांचा प्रभा त्यांच्याकडे तो कार्यभार आहे, म्हणून ते ह्या विभागाकडे लक्ष देऊ शकत नाहीत आणि तक्रारदारांना ते अरेरावीची भाषा करतात, उडवाउडवीची उत्तरं देतात. या सर्व घटनेला सर्वस्वी जबाबदार मनीष हिवरे आहेत. त्यांच्यावर महानगरपालिका प्रशासनाने कडक कारवाई करावी आणि यांच्या ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या ह्या भ्रष्ट आणि निष्क्रिय कार्यपद्धतीचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि मनीष हिवरे यांचं तात्काळ निलंबन झालं नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलनही उभे करणार.